Hors Amour शेतकरी उत्पादन खरेदी कंपन्यांची शासनाच्या नावाखाली सोयाबीन खरेदीमध्ये गैरव्यवहार प्रकाराचे राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात उमटले यावेळी अमरावतीचे आमदार सुलबा खोडके यांना प्रश्न उपस्थित करताना शेतकऱ्यांचा माल खरेदी केला नंतर वखर महामंडळाच्या गोदामात कमी माल जमा झाल्याने यात गैरव्यवहार झाला असल्याचे निदर्शनास आले विदर्भातील जवळपास साठ ते सत्तर शेतकऱ्यांना त्रेसष्ट पॉईंट चौसष्ट लाखाची नुकसान भरपाई देय असताना केवळ अट्ठेचाळीस लाख दिले जात आहे कंपनीने गैरव्यवहार केला व त्यावर कारवाई सुद्धा प्रस्तावित आहे पण यामध्ये शेतकऱ्यांचा दोष काय असा प्रश्न उपस्थित करून शेतकऱ्यांच्या मालाचे नुकसान भरपाई देऊन न्याय देण्याची मागणी आमदार सुलभा खोडके यांनी सभागृहा समक्ष लावून धरली या ठिकाणी शेतकऱ्यांचा साठ ते सत्तर शेतकऱ्यांचा जवळपास त्रेसष्ट लाखाचा या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि या ठिकाणी आपण म्हणतो आहे की नापेडच्या माध्यमातून या ठिकाणी महाराष्ट्र स्टेट कॉपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशन विदर्भ कॉपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी शेतकऱ्यांचा माल खरेदी करतो आणि त्यासोबतच ज्या काही शेतकरी उत्पादक कंपन्या असतात त्यांचे आपण ग्रेडर नेतो आणि ने त्यातून आपण त्या ठिकाणी खरेदी करतो आज या ठिकाणी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की या ठिकाणी या शेतकरीचा माल या शेतकरी उत्पादक कंपनीने केला त्या ठिकाणी ग्रेडर आहे त्या ग्रेडरनी त्यांना पावत्या दिल्या आणि पावत्या दिल्यानंतर ते शेतकर गेले आपण म्हणतो की ऑनलाईन आहे ऑनलाईन सगळं डिब्युटीमध्ये आपण ऑनलाईन होतं ऑनलाईनमध्ये तसं नाव आलं जातं मग या ठिकाणी या कंपनीने यांना पावत्या दिल्या आता ती माल घेतलेला जो वखारमध्ये महामंडळ जमा करायचा आहे ती जबाबदारी कोणाची ती कंपनीची आहे ती कंपनीने केली नाही असल्यामुळे यात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे आणि आपण त्या ठिकाणी म्हणतो की आज या शेतकऱ्यांनी कोणाला न्याय मिळाला आपण म्हटलं त्या कंपनीवर कारवाई केली त्याला फौजदारी दाखल केला तर याच्यामध्ये या शेतकऱ्यांचा दोष काय आहे मग चा या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आपण हे जे त्रेसष्ट पॉईंट चौसेचाळीस लाख देण्यासाठी आपण म्हणतो आहे की त्यांचे फक्त छत्तीस लाख पैसे या ठिकाणी असणारे हे कुठून मिळणार या शेतकऱ्यांचा दोष काय म्हणून असणाऱ्या या शेतकऱ्यांचा जे साठ ते सत्तर शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी महाराष्ट्र शासनाने जबाबदारी करून या ठिकाणी जे काही कारवाई करायचे ते तुम्ही करा परंतु असणाऱ्या आमच्या विदर्भातील शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी याच्या साठ ते साठ सत्तर शेतकऱ्यांना आपण केव्हा पैसे देणार त्यांच्यावर जो काही अन्याय झाला आहे तो आम्हा केव्हा दुरुस्त करणार आणि यांना आपण पैसे केव्हा देणार याची या ठिकाणी मंत्री महोदय यांनी द्यावी बोला मंत्री महोदय उत्तर अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांचं जे म्हणणं आहे ते अत्यंत योग्य अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी हा माल त्यांच्याकडे जमा केला ती जी कंपनी होती शेतकरी उत्पादक कंपनी जी एफपीओ होती ही एफपीओ पी तो माल घेतला आणि त्यांची ती जबाबदारी खरं त्या गोदाऊनमध्ये जमा करण्याची त्यांनी एकोणावीस हजारपैकी तो एकोणावीस हजारपैकी बाराशे क्विंटल कमीने जमा केला आणि म्हणून त्यांच्यावर कारवाई केली आहे त्यांच्याकडनं वसूल करण्यासाठी प्रयत्न केले जातील आणि त्यांच्या माध्यमातून वसूल करण्यात काय मंत्री महोदय एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मंत्री महोदय आपण आत्ता जे उत्तर दिलं त्यात तुम्ही सांगितलं की जेवढी क्वांटिटी यायला पाहिजे होती तेवढी क्वांटिटी आली नाही जवळजवळ बाराशे क्विंटल माल कमी आला परंतु क माल कमी आला असताना त्याचं पेमेंट कसं झालं माल आधी यायच्या यायच्या आधी पेमेंट नाही झालं अध्यक्षमध्ये दे, असं झालं विषय विषय एक मिनटं जरा समजून घ्या ऑनलाईन खरेदी जी आहे ती ऑनलाईन खरेदी खरेदी शेतकऱ्यांकडनं येत असते त्याच्यामध्ये सातबारा दाखवा लागतो आधार कार्ड द्यावा लागतो या सर्व प्रक्रिया याच्यानंतर त्यांनी एकोणावीस हजार सातशे क्विंटल ही त्या कंपनीने खरेदी केली आणि त्यांनी वखारच्या पावत्या शेवटी हे माल घेऊन गोडाऊनमध्ये जमा केला पाहिजे जमा केल्यानंतर वखारची पावती जनरेट झाली की वखारची पावती ऑनलाईनच होते ती केंद्राला माहीत पडते आणि केंद्राच्या माध्यमातून या माणसाच्या खात्यावर म्हणजे आपल्या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे शे येतात ही वखारच्या गोडाऊनमध्ये अठराशे अठरा अठराशे म्हटलं अठरा हजार चारशेच तिथे जमा केले आणि म्हणून तो जो फरक आहे एकोणावीसशे आणि अठराशेमधला तो जो फरक म्हणजे एकोणावीस हजार सातशे तेवीस आणि अठरा हजार चारशे सत्तेचाळीस यातला जो फरक आहे तो बाराशे सत्त्याण्णव क्विंटल हे कमी कस काय जमा झाला ज्यावेळेस जुळवाजुडव केली तर ते लक्षात आलं की ते कमी झालं आणि त्यामुळे त्या शेतकऱ्यांकडनं ज्यावेळेस ईमेल आलं की आमचं अजून आम्हाला पेमेंट मिळालं नाही त्यावेळेस त्या संबंधित कंपनीवर कारवाई करण्यात आली त्यांचे जे इतर पेमेंट आहे ते पेमेंट रोखण्यात आले आणि त्या पेमेंटला आता कसं देता येईल परंतु ते कोर्टात गेलेत तो समोरचा जो कंपनीचा प्रमुख आहे ज्यांच्या बाबतीत आमदार साहेबांनी उल्लेख केला प्रशांत वराडे हे स्वतः हायकोर्टामधले वकील आहेत त्यांना नंतर मग अटक करण्याचा प्रयत्न केला त्यांना त्याच्या ते जा माध्यमातून जामीन मिळाली आणि आता आपण सहकारी न्यायालयामध्ये तो कोर्ट ते दाखल करून त्यांच्यावर कारवाई आपण करतो आहे मी आमच्या डी एम बोलवलं आहे ह्या संदर्भात की असं कसं होतं आहे आणि म्हणून याच्यावर सखोल चौकशी करून आपल्याला ती माहिती घेऊन पुढच्या काळामध्ये याच्या माध्यमातून मार्ग काढण्याचा प्रयत्न होईल